नमस्कार सर्वांना, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं
आपल्या Active Karishma यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, पंढरपूर, सांगोला, मन मंगळवेढा, माळशिरस आणि करमाळा या तालुक्यातील शहरी विभागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना उत्कृष्ट कामगिरी केल्याबद्दल अंगणवाडी सेविका व मदतनीसांना सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. सक्षम अंगणवाडी आणि पोषण टू पॉईंट झिरो अंतर्गत पोषण ट्रॅकरमध्ये फेस रिकग्निशन सिस्टीम म्हणजेच की एफ आर एसद्वारे शंभर टक्के कामकाज पूर्ण केलेल्या अंगणवाडी सेविका मदतनीस आणि मुख्य सेविका यांचा सन्मान हा करण्यात आला. प्रमुख पाहुणे सौ डॉक्टर संगीता पाटील मॅडम यांच्या हस्ते हा उत्कृष्ट कामगिरी केलेल्या अंगणवाडी सेविकेंना सन्मानपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. मुलांचे निरीक्षण गृह पंढरपूर सभागृहात या कार्यक्रमाचे आयोजन बाल विकास प्रकल्प अधिकारी नागरी सोलापूर पश्चिम श्री किरण जाधव सर तसेच सुपरवायझर सौ सारिका सनगर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली हा कार्यक्रम करण्यात आला. तसेच कोऑर्डिनेटर आळेकर मॅडम यांचासुद्धा इथं सहभाग होता आणि अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना F R S F R एसमध्ये शंभर टक्के काम केल्याप्रकरणी त्यांना हा प्रमाणपत्र देऊन त्यांचा गौरव करण्यात आलेला आहे. या ठिकाणी C D P O Kiran Jadhav साहेब हे काय म्हटले ते थोडक्यात जाणून घेऊया.
प्रमाणपत्र वाटप ठेवलेलं आहे. या प्रमाणपत्र वाटपाच्या कार्यक्रमाला उपस्थित असलेल्या पाटील मॅडम, सनगर मॅडम, आळेकर मॅडम, उपस्थित सर्व अंगणवाडी सेविका मदतनीस, सर्वप्रथम प्रकल्पाच्या वतीने सर्वांचं स्वागत करतो. तुम्ही पेपरला बघितलं असेल की सोलापूर जिल्ह्यातल्या इतर नागरी प्रकल्पाचा दोन तीन दिवस कार्यक्रम झाले आणि बार्शीच्या प्रकल्पाच्या कार्यक्रमाला मी पण गेलो होतो. त्या प्रकल्पाच्या कार्यक्रमाचं प्रमाणपत्राचं वाटप झालेलं आहे. आपल्या प्रकल्पाचा आपण दरवर्षी आठ मार्च जागतिक महिला दिनाच्या कार्यक्रमाचा आपण दरवर्षी कार्यक्रम घेतो, परंतु चालू वर्षी आपण कार्यक्रम घेतलेला नव्हता आणि बऱ्याचशा अंगणवाडी सेविका मला वारंवार विचारायचे की आपला आठ मार्चचा कार्यक्रम घ्यायचा राहिला आहे, त्याच्यात गाडगीळ मॅडम असतील किंवा इतर अंगणवाडी सेविका असतील, त्यांचा मी मार्गदर्शन मला एकदा तरी फोन यायचा की आपला कार्यक्रम घ्यायचा राहिला आहे आणि त्याचं औचित्य साधून आपण चालू वर्षीच्या आषाढी वारीमध्ये ज्या हेरकणी कक्ष आपण हे केलं होतं, त्याच्यामध्ये ज्या आपल्या अंगणवाडी अंगणवाडी सेविकांनी काम केलं होतं आणि पोषण ट्रॅकरमध्ये ज्या अंगणवाडी सेविकांनी चांगलं काम केलं, या दोन्ही बाबीचा उल्लेख करून प्रमाणपत्र वाटपाचा कार्यक्रम आपण या ठिकाणी आज आयोजित केलेला आहे. हेरकणी कक्षाबद्दल सांगायचं म्हटलं तर दरवर्षी वारी येते आणि वारीमध्ये आपण काम करतो, परंतु चालू वर्षी आपल्याला हेरकणी कक्षाची नव्यानं जबाबदारी दिलेली होती आणि ऐन वेळेस अगोदर असं काय माहित नव्हतं की हेरकणी कक्षाची जबाबदारी आपल्याकडे येणार आहे.
आता पोषण ट्रॅकर आलेला आहे. पहिलं कसं होतं की आपण सर्व प्रकारचे रेकॉर्ड आपण अंगणवाडीमध्ये ठेवायचो. आता आपल्याला अंगणवाडीमध्ये रेकॉर्ड ठेवताना पोषण ट्रॅकर नावाचं ऍप्लिकेशन आलेलं आहे. त्या ऍप्लिकेशनमध्ये आपण काम केलं तर म्हणजे सेंट्रल गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल, आपण जे काही काम करतो ते आपल्या काम केलेल्या कामाचं कुठं दिसत असेल तर ते पोषण ट्रॅकरमध्ये दिसतं. आणि ते त्याच्या एफ आर एस नावाचं जे आहे, म्हणजे आपले लाभार्थी खरेच आहेत की बोगस आहेत हे जर बघायचं म्हटलं तर त्याचं फेस कॅप्चरिंग केलं जर असेल तर शंभर टक्के फेस कॅप्चरिंग केलं तर आपला एकही बोगस लाभार्थी नाही. त्याचा याच्यासाठी आपल्याला फेस कॅप्चरिंग करून जेवढे लाभार्थी आहेत त्या सगळ्या लाभार्थ्यांचं शंभर टक्के आपल्याला फेस कॅप्चरिंग करायला सांगितलं होतं. आणि एक ऑगस्ट पासून आपल्याला शंभर टक्के फेस कॅप्चरिंग केलं तर त्याचाच त्याचं आहाराचं जे काय आहे ते निधी मिळणार होता. त्यासाठी आपल्याला एक ऑगस्टचं हे केलं होतं, टार्गेट दिलेलं होतं. आणि एक जुलैपर्यंत आपल्याला नव्वद टक्के टार्गेट पूर्ण करायला सांगितलं होतं. आणि याच्यामध्ये जसं बघायला गेलं तर आपण ज्यावेळेस स्टार्टिंग केलं होतं त्यावेळेस चाळीस बेचाळीस टक्क्यावर आपण एफ आर एसच्या बाबतीत होतो. त्यानंतर जसं आपण जवळपास दोन तीन मिटिंग घेतल्या, नंतर आपण प्रयत्न केल्यानंतर सर्व अंगणवाडी हे काम एवढं किचकट आणि अवघड होतं. म्हणजे अंगणवाडी सेविकांना काम करत असताना अनंत अशा अडचणी होत्या. म्हणजे आधार कार्डवरचा फोटो खूप जुना होता, आता आपण गेलो तर त्याचा फेस मॅच होत नव्हतं. त्यानंतर आधार कार्ड काढलं त्यावेळेचा जो मोबाईल नंबर होतो, मोबाईल नंबर एकतर बंद पडलेले होते, त्याचा ओटीपी जात नव्हता. त्यानंतर आपल्या आहाराची क्वालिटी बघितली तर ती क्वालिटी पालकाला ही होत नव्हती, पालकांना ती पसंत पडत नव्हती, त्यामुळे पालक कोऑपरेट करत नव्हते. असं करत असताना शंभर टक्के किंवा नव्वद टक्के फेस कॅप्चरिंग करणं हे अतिशय कठीण असं काम होतं. आणि कठीण काम करत असताना जर पालकाच्या वारंवार घरी गेलं तर पालक पालक सुद्धा वैतागून जात होते आणि आम्हाला आहार पण नको आणि तुमच्या अंगणवाडीची आम्हाला सेवा पण नको असे म्हणत होते. असं इतकं कठीण काम करत असताना आपल्या अंगणवाडी सेविकांनी वारंवार जाऊन हे फेस कॅप्चरिंग करून आज जवळपास आपण नव्वद ब्याण्णव टक्क्यावर आलेलो आहे. आणि आपल्याला पुढच्या येणाऱ्या एक ऑगस्ट पर्यंत शंभर टक्क्यावर जायचं. तर निश्चितपणे आता राहिलेला आठ टक्के म्हणजे ब्याण्णव टक्के झाला, आठ टक्के राहिले ते पण आपण शंभर टक्के निश्चितपणे बघू. हे करत असताना आज आपण जवळपास एक सत्तर बहात्तर टक्के ज्या अंगणवाडी सेविकेने शंभर टक्के काम केले त्यांचा सत्कार करत आहे. राहिलेल्या ज्या सत्तावीस अठ्ठावीस टक्के अंगणवाडी सेविका आहेत त्यांचा आपण पुढच्या दहा ऑगस्टच्या आसपास राहिलेल्या सेविकाचा आपण सत्कार करणार आहे. आपण एफ आर एस मध्ये शंभर टक्के ज्या सेविका काम करणार आहे, सेविका मदतनीस आपण मदतनीस पण घेतले आहेत. बाकीच्या सगळ्या प्रकल्पांनी कुठेही मदतनीसचा सत्कार घेतलेला नाही किंवा मदतनीसला प्रमाणपत्र केलेलं नाही. आपण अंगणवाडी सेविका प्लस मदतनीस हा दोन्हीचा पण सत्कार करतोय. म्हणजे सोलापूर जिल्ह्यातला असेल किंवा असेल. तर आज आपण साधारणपणे आपल्या प्रकल्पातल्या सत्तर टक्के सेविका मदतनीस यांनी एफ आर एस मध्ये ज्यांनी शंभर टक्के काम केलं आहे त्या सेविका मदतनीसचा सत्कार करत आहेत. आणि राहिलेल्या ज्या तीस टक्के सेविका मदतनीस राहिले आहेत त्यांचा आपण दहा ऑगस्टच्या आसपास त्यांचा पुन्हा सत्कार करणार आहे. राहिलेल्या ज्या काही सेविका मदतनीस आहेत त्यांनी पण राहिलेलं त्यांचं काम आहे ते शंभर टक्के पूर्ण करावं आणि परत पुन्हा दहा ऑगस्टला आपण सत्कार करणार आहे. आज या ठिकाणी पाटील मॅडमच्या बाबतीत सांगायचं झालं तर आपला कुठलाही कार्यक्रम असेल तर मॅडम आपल्या वारंवार विषय घेतल्या त्याबद्दल त्यांचं पण आपल्याला सहकार्य राहिलं. आपलं सर्वांचं असंच चांगलं काम राहील. आपण पूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये आपल्या सर्वांच्या सहकार्याने आपण आपला एक नंबरला आपला प्रकल्प आहे अशा आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो. धन्यवाद.
मला कल्पना आहे, पण त्याच्या जोरावर तुम्ही मात्र लाखभर पगार असल्यासारख्या हिरिरीने काम करत आहात. त्यामुळे असलं तरी खऱ्या अर्थानं तुम्ही हिरकणी आहात असं म्हणायला काय हरकत नाही. दे मग त्यांचा.
खरंच आजचा दिवस खूप आनंदाचा दिवस आहे. आपण सर्वजण तर काम करतच असतो, पण केलेल्या कामाचं कधीतरी आपल्याला एखादं प्रमाणपत्र मिळालं किंवा कौतुकाची थाप जरी आपल्याला मिळाली तर आपल्याला काम करण्यास नेहमीच पुढे जाण्यास प्रोत्साहन मिळत असते. तर आजच्या दिवशी सर्व सेविका मदतनीस आणि हिरकणी कक्ष, त्याचबरोबर आपलं पोषण ट्रॅकर ह्या दोन्ही कामामध्ये ज्यांनी खूप छान काम केलेलं आहे अशा सेविका मदतनीसचा कौतुक सोहळा आज आपण इथं करत आहोत.
दोघींच्या खांद्यावर ठेवते असं
मॅडम, आपल्या पंढरपूर शहरामध्ये आषाढी वारी दोन हजार पंचवीस मध्ये यावर्षी वीस ठिकाणी आपले हिरकणी कक्ष उभारले होते. त्याचबरोबर माळशिरस येथेही तीन हिरकणी कक्ष उभारले होते. आपल्या अंगणवाडी सेविका मदतनीस यांनी सकाळी आठ ते रात्री बारा अशी ड्युटी केलेली आहे.
मॅडम.
हे काम बजावत असताना त्यांच्या त्यांचं नियोजन करणं असेल किंवा कोणाला कुठं जा सांगणं असेल किंवा रात्रीचे ड्युटी करणं मॅडम खरंच त्रासदायक म्हणजे त्रासदायक होतं. आणि ज्या आहेत की पासष्ट एकर ठिकाण असं आहे की तिथं जायला आमच्या सेविका मदतनीस फारशा इच्छुक नव्हत्या, तरी हिरकणी कक्षामध्ये पासष्ट एकरमध्ये तसंच वाळवंट असेल इथं आणि पत्राशेड या तिन्ही ठिकाणी ज्या सेविका मदतनीसनी रात्रीची बारापर्यंत ड्युटी केलेली आहे त्यांच्यासाठी एकदा जोरदार टाळ्या वाजवल्या. कारण रात्री बारा नंतर घरी जायचं म्हटलं तर मिस्टरांना बोलव, मुलाला बोलव, जर कोणाची सोय नसेल तर माझ्या सेविका मदतनीस रात्री बारा वाजता चालत पण घरी गेलेले आहेत. त्याचबरोबर पंढरपूरमध्ये हिरकणी कक्ष जे पंचायत समितीमध्ये उभारलं होतं तिथं तिथल्या सेविका मदतनीसनाही जबाबदारीचे काम होतं, कारण की तिथं माननीय राज्य आयोगाच्या माननीय रुपालीताई चाकणकर मॅडम यांची व्हिजिट होती. त्याचबरोबर मुख्यमंत्र्यांचाही कार्यक्रम तिथं होता. एक ॲप आहे, दोन हजार अठरा पासून पोषण अभियान चालू झालेलं आहे. सप्टेंबरमध्ये पोषण माह पण साजरा केला जातो आणि मार्चमध्ये आपण पोषण पंधरवडा पण साजरा करतो. ही पोषणाची चळवळ खूप चांगल्या पद्धतीने सर्व लोकांपर्यंत पोहोचावी, सर्वसामान्यांपर्यंत पोहोचावी आणि मुलांचं वजन उंची अचूकरित्या घेतलं जावं, म्हणजे मुलं कोणती भारताची जी भावी पिढी घडणार आहे ती भारताची भावी पिढी कुपोषित न राहता सदृढ संपन्न कशी होईल याकरता आमचे अंगणवाडी सेविका मदतनीस नेहमीच प्रयत्न करत असतात. आहार आहे, लसीकरण आहे, संदर्भ सेवा आहे, असं सर्वच काम खूप छान पद्धतीने पंढरपूर प्रकल्पातील सर्व सेविका मदतनीस काम करतात. मग पंढरपूर असो, माळशिरस, करमाळा असो किंवा मंगळवेढा, जरी लांबचे तालुके असले तरी सगळे सेविका मदतनीस व्हॉट्सअपवरच्या मेसेजवरती खूप छान पद्धतीने काम करतात आणि सर्वजण खूप म्हणजे काम केल्याचा आजचा त्यांचा सन्मानाचा दिवस माझ्यासाठी पण खूप आनंदाचा दिवस आहे. तर माझी प्रस्तावना थांबवते, आपल्याला अजून कार्यक्रम थोडं कंटिन्यू करायचंय.
तर धन्यवाद.
तसेच बाल विकास प्रकल्पाच्या सुपरवायझर सौ सनगर मॅडम यांनी अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचं कौतुक केलेलं आहे. खरंच एफ आर एस करताना किती अडचणींचा, किती समस्यांचा सामना करावा लागत आहे हे तुम्हा आम्हालाच माहिती आहे. आणि याच्यामध्ये अजून एक पुरस्कार देण्यात आलेला आहे. तो पुरस्कार म्हणजे बघा, आपल्याला माहिती आहे की आषाढीची वारी सुरू होती. या वारीमध्ये पालखी येणाऱ्या शहरा माळशिरस आणि पंढरपूर ही पालखी येणारी दोन महत्त्वपूर्ण शहरे होती. तर त्या शहरांमधून पालखी आल्यामुळे हिरकणी कक्ष तेथे स्थापन करण्यात आले होते. तर माळशिरस येथील अंगणवाडी सेविका व मदतनीस ज्यांनी हिरकणी कक्षाला सकाळी आठ वाजल्यापासून संध्याकाळी बारा वाजेपर्यंत ड्युटी निभावली, त्या अंगणवाडी सेविका व मदतनीस यांचा सुद्धा इथं गौरव आणि सत्कार करण्यात आला. तसेच पंढरपूर शहरात सुद्धा हिरकणी कक्षांची सर्व सेविका व मदतनीस यांच्याकडून स्थापना करण्यात आली होती. तेथे सुद्धा शंभर टक्के अंगणवाडी सेविका व मदतनीस यांनी सहभागी नोंदवलेला आहे आणि सहभाग नोंदवल्याबद्दल त्यासुद्धा अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना आषाढी यात्रा दोन हजार पंचवीस हिरकणी कक्ष असं सन्मानपत्र देऊन त्यांचं इथं स्वागत करण्यात आलेलं आहे. आणि अशा पद्धतीने अंगणवाडी सेविका व मदतनीस यांना पोषण ट्रॅकरचं सन्मानपत्र देऊन आणि आषाढी यात्रेमध्ये हिरकणी कक्षांचं प्रमाणपत्र देऊन हा कार्यक्रम संपन्न करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये पंढरपूर, सांगोला, माळशिरस, मंगळवेढा आणि करमाळा या सर्व तालुक्यातील शहरी विभागातील अंगणवाडी सेविका व मदतनीस यांची उपस्थिती होती.